जिचे नाव सिग्नल शाळा.
तर रस्त्यावरची माझी मुलं जी गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये शिक्षणाच्या मूळ प्रवाहात कधी आलीच नाही आणि तरीही त्यांना शिकवायचं आहे, तर मग शाळाच त्यांच्याजवळ आणली आणावी लागेल.
ठाण्यातला तीन हात नाका कदाचित देशातल्या सर्वात व्यस्त ट्रॅफिक सिग्नल्सपैकी एक. याच फ्लायओव्हर खाली शिपिंग कंटेनर्समध्ये भरली आहे सिग्नल शाळा. रस्त्यावर राहणाऱ्या, सिग्नलवर काहीबाही विकून कमाई करणाऱ्या मुलांना इथे शिक्षणाची संधी मिळते.
मला मोठा होऊन कॉलेज शिकून मला डॉक्टर बनायचं आहे आणि देश, अं, लोकांची मदत करायची.
मला असं रस्त्यावर राहायचं नाही, काहीतरी शिकून नोकरी करणार, कुठंतरी घर घेणार.
मला शाळेमध्ये अभ्यास करायला आवडतो, खेळायला आवडते, आंघोळ करते, ब्रश करते.
भारतातली ही पहिली सिग्नल शाळा भटू सावंत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दोन हजार सोळा साली सुरू केली होती. रोज सकाळी एक बस आसपासच्या सिग्नलवरतून मुलांना या शाळेमध्ये घेऊन येते. इथे आल्यावर मुलं आधी आंघोळ करतात, छान तयार होतात. त्यांना शाळेतच सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं खाणं मिळतं. अभ्यासासोबतच खेळ, रोबोटिक्स आणि व्यवसाय प्रशिक्षणही ते इथे घेऊ शकतात.
आपल्या सगळ्या मुख्यधारेतल्या शाळा ज्या आहेत ह्या त्यांच्या पद्धतीने लवचिक होऊ शकत नव्हत्या. म्हणजे जर शाळेत शिकायचं असेल तर आधी कमीत कमी आंघोळ तरी करायला लागेल. बरं, शाळेत सोडायला कोण जाणार, परत घेऊन कोण येणार, आणि मग ही मुलं शाळेत जाऊ शकत नाहीत आणि तरीही त्यांना शिकवायचं आहे, तर मग शाळाच त्यांच्याजवळ आणली आणावी लागेल. म्हणूनच मग पुलाखाली ही शाळा सुरू करावी अशी ती कल्पना आली.
पण हा सगळा डोलारा उभा करणं सोपं नव्हतं.
सगळ्यात आव्हानात्मक गोष्ट जी होती शाळेच्या बाबतीत तर पालक होते. मुलाला शिकवणं, शिकवायला पाठवणं ह्याच्यासाठी त्यांना कन्व्हिन्स करणं हा अत्यंत त्रासदायक, पेनफुल जॉब होता. लहान वयामध्ये माझी केस पांढरे होण्याची वेळ आली अशी परिस्थिती होती. इतर मुलांना यश मिळायला लागलं तसं तसं पालक पण कन्व्हिन्स व्हायला लागले.
आठ वर्षात सिग्नल शाळेतून सात जणांनी दहावी पास केली आहे. तीन जण इंजिनियर झालेत, एक पोलीस अकादमीत आहे, तर आणखी तिघं व्यवसाय प्रशिक्षण घेत आहेत. मोहन काळे शिक्षण अर्धवट सोडून मुंबईला आला होता. रस्त्यावर गजरे, खेळणी विकून गुजराण करणाऱ्या मोहनला या शाळेनं दुसरी संधी दिली. इंजिनिअरिंगची पदविका घेऊन तो आता नोकरी करू लागलाय.
दहावीमध्ये मला शहात्तर पॉईंट ऐंशी मार्क भेटले. मला डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये त्यांनी ॲडमिशन करून दिलं. ते दोन वर्षाचा कोर्स केला.
शाळा जर नसती आली तर आजही कदाचित मी रस्त्यावरती फुलं किंवा खेळणी विकत राहिलो असतो. पण ते शाळा आल्यामुळे मला शिक्षण परत घेता आलं आणि अजूनही पुढे शिकायचं आहे.
सिग्नल शाळेच्या यशात इथल्या शिक्षकांचाही मोठा वाटा आहे. रस्त्यावर राहणारी यातली बरीच मुलं पारधी समाजातली आहेत. शिक्षकांना आधी त्यांची भाषा शिकून घ्यावी लागली.
इतर मुलांना पण पटकन शिकू आणि लवकर शिकतात, कारण त्यांच्या घरी सगळ्या सुविधा आहेत. तर ह्या मुलांच्या तशा घरी काही सुविधा नाही आहेत. शाळा म्हणजे सर्वस्व आहे त्यांच्यासाठी.
पण अशी शाळा उभारण्याची कल्पना भटू आणि त्यांच्या सहकार्यांना कुठून सुचली?
मुळात माझा जन्म जो आहे तो धुळे जिल्ह्यातल्या मजदी या गावी झालेला आहे. आमचं मूळ गाव दिगाव आहे. माझे वडील गावी शेती करत असत, म्हणून मग मी शिक्षणासाठी म्हणून काकांकडे इथे आलो.
महाविद्यालयात शिकत असताना भटू एन एस एस म्हणजे राष्ट्रीय सेवा योजनेत सहभागी झाले. पुढे पुस्तक प्रदर्शनांच्या निमित्तानं त्यांनी राज्यभर भ्रमंती केली. काही काळ पत्रकारिता केल्यावर ते समाजकार्याकडे वळले.
म्हणजे गांधी जेव्हा म्हणत असत ना की तुम्हाला जर सामाजिक काम करायचं असेल तर तुम्ही आधी देश फिरा, की जोपर्यंत तुम्ही जमिनीवरती जाऊन पाहत नाही, ती माणसं वाचत नाहीत, तोपर्यंत तुम्ही कुठल्याही प्रकारचं खऱ्या अर्थाने काम करू शकत नाही.
भटू आणि त्यांच्यासारखेच विचार असणाऱ्यांनी मग समर्थ भारत व्यासपीठ या संस्थेची स्थापना केली. शहरातल्या वेगवेगळ्या क्षेत्रांमधील तज्ज्ञांना एकत्र आणून वेगवेगळ्या समस्या सोडवण्यासाठी ही संस्था प्रयत्न करते. त्यातूनच सिग्नल शाळेचा जन्म झाला.
माझ्या पत्नीचा खूप मोठा वाटा आहे. म्हणजे वेळप्रसंगी तिने तिचं स्वतःचं श्रीधन विकलं, सोनं नाणं गहाण ठेवून कधीच काही आम्ही या सगळ्या शाळांसाठी आणि याच्यासाठी पैसे हे केले. आणि खरं तर मी तिची आम तिचीच काय माझ्या मुलाची पण माफी मागितली पाहिजे, कारण भयंकर त्यांच्यावरती अन्याय करत करत मी कोणाला तरी न्याय देण्याचा प्रयत्न करत होतो.
समर्थ भारत व्यासपीठानं या सिग्नल शाळेला सुरुवातीपासूनच ठाणे महापालिकेचीही मान्यता घेतली आहे. त्यामागचं कारण भटू सावंत सांगतात.
संघर्ष नसला पाहिजे, समन्वय असला पाहिजे. सामाजिक संस्था हे एक स्वतंत्र चूल नसलं पाहिजे किंवा एक वेगळं संस्थान होऊन बसता कामा नये. आणि सरकारला जर सोबत घेतलं तर ते धोरणाचा भाग होऊ शकतो, पॉलिसीचा भाग होऊ शकतो. हे आमच्यासमोरचं चॅलेंज आहे. ही सिग्नल शाळा सर्वात लवकरात लवकर ती बंद झाली पाहिजे, कारण एक भारत जो एका वेळेस शंभर शंभर सॅटेलाईट सोडतो पण त्यांची पोरं रस्त्यावरती पुलाखाली शिकतायत, हे काही गौरवास्पद नाही आहे. ही मुलं लवकरात लवकर मुख्य प्रवाहातल्या शाळेत गेली पाहिजे आणि या शाळेची गरज नैसर्गिकदृष्ट्या संपली पाहिजे.